धन्यवाद. वा. आणि कुस्तीला प्रारंभ झालेला आहे. sikandar shaikh विरूध्द पै.मनजीत खत्री. आणि या कुस्तीवरती माजी जिल्हा परिषद अध्यक्ष जालिंदरराव कामटे आणि उद्योगपती पैलवान ज्ञानोबा कामटे यांच्याकडून तीन लाख रुपये इनाम आहे. जालिंदररावांनी एक नंबरच्या कुस्तीला बक्षीस दिले. बरोबर वाटत असेल, गावातले अध्यक्ष जिल्हा परिषद अध्यक्ष जालिंदरराव झाल्यानंतर फुरसुंगीचं एवढं मोठं स्टेडियम राजेंद्रराव भाऊंच्या काळामध्ये बांधलं गेलेलं आहे. पहिले वीस हजार रुपये स्पर्धेला मिळायचं जिल्ह्याच्या वगैरे. जालिंदरराव अध्यक्ष झाले जिल्हा परिषदला, दोन लाख रुपये कुस्तीच्या स्पर्धेला द्यायला सुरुवात केली. जालिंदर भाऊसाठी एकदा टाळ्या होऊन जाऊ द्या. कुस्तीवरती प्रेम करणारे जालिंदरराव कामटे आणि एकेकाळचे प्रसिद्ध पैलवान ज्ञानोबा नामदेव कामटे यांच्याकडून तीन लाख रुपये इनाम आहे. हे सत्पात्री दान आहे. पैसा कुठे आणि कसा खर्च करावा याचं जाण आणि भान असावं लागतंय. नाहीतर एका रात्रीमध्ये लाखो रुपये उधळणारी कमी नाही आणि दुसऱ्या दिवशी पापाचं धनी होणारी कमी नाही तर चेतनांना. पण खऱ्या अर्थाने हे सत्पात्री दान आहे.
हो, डोक्याला टोच लागलं.
या या पैशातून या पोरांच्या खुराकाचा खर्च भागत असतोय. सगळीच काय सदनगरती नसता. सिकंदर शेखचे दिवस आता चांगले आले, पण त्याच्या वडिलांना दुसऱ्याची हमाली करून पोरगा पैलवान केलाय. बरीच माणसं कारण सांगत असतात, माझ्याकडे एवढंच नव्हतं, त्याच्याकडे पैसेच नव्हतं, मग माझं पोरगच करीत नव्हतं.
बघा
सांगायला गेलं तर हजार कारण आहेत भाऊ, पण करायला एक कारण पुरेच असतंय. त्या सिकंदरनं करून दाखवलं, त्याच्या आई वडिलांना करून दाखवला आणि त्याच्या आई वडिलाची पुण्याई, त्याच्या वस्ताची पुण्याई त्याच्या फळाला आणि महाराष्ट्राच्या खांद्यावर घेतली. शाबास. पटाला लागण्याचा प्रयत्न होता सिकंदरचा, मनजीतनं तो धुडकावलेला आहे. मध्यंतरी सिकंदरला दुखापत झाली आणि बऱ्याच जणांना वाटलं असलंदा सिकंदर कुस्तीतनं थांबला का संपला. पण खऱ्या अर्थानं हालात के कदमों पर सिकंदर झुका नहीं करते, टूटते हुए तारे लेकिन जमीन पर गिरा नहीं करते, गिरते हुए दरिया समंदर में शौक से समंदर कभी दरिया में गिरा नहीं करते. हार मानेल तो सिकंदर कसा टाळ्या वाजवता पोरासाठी. एवढ्या मोठ्या दुखापतीतून पुन्हा सावरलाय. ही महाराष्ट्राची माती आहे आणि महाराष्ट्राच्या मातीबद्दल मुंबई प्रांताचे तत्कालीन गव्हर्नर जे कोलकात्याला नंतर बदली होऊन गेले, भारत पारतंत्र्यात होता पटणकर साहेब, त्यांनी लिहून ठेवलंय. आपण म्हणतो ना मराठी माणूस जरा गुरमीत असतो, रगील असतो, आपल्या मातीचा गुण आहे तो.
शाबास.
आपल्याला स्वाभिमान लागतो, आपण अपमान पसंत करू शकत नाही. ही महाराष्ट्राची माती किती कसदार आहे त्या सिकंदरला उत्तर भारत गाजवला आणि दाखवून दिलेला आहे.
हो
कब्जा घेतो मनजीत आणि निघून जाण्याच्या तयारीमध्ये सिकंदर. आणि पंचमी बघा की कोण आहे, कुस्ती सम्राट पहिल्या अस्लम काजी.
हो
जलिंदर जसा अजितदादांचा शब्द राजकारणामध्ये प्रमाण मानला जातो तसा या अस्लम काजी पैलवानांचा आहे. कुणाची भीड नाही, जे खरं आहे ते खरं आहे, जे खोटं आहे ते खोटं आहे.
तर
कर कर कर.
नाही, सत्य झालं.
आणि इकडं गणेश दांगट असतात. वडगावला हनुमान आखाडा नावाची तालीम आहे. बजरंगबली पावला दांगट पैलवानांना. बालारत्ती गाव आंधळकर गेले आणि पुण्यामध्ये आला. बजरंगबली पावला आणि महाराष्ट्र केसरी झाला. माऊली कोकाटे सारखा पैलवान तिथं तयार झाला. आज कितीतरी पोरं गरीबाची लेकरं आपल्याकडे भाडे करू असलं तर त्याचं नाव माहिती नसते. ते गणेशभाऊ टमटम भरून पोरं नेतो तालमीमध्ये, जल्ले तालमी, चल रे तालमी. जरा टाळ्या वाजवा त्या वास्तव्यासाठी. आणि कुठल्याही मैदानात जाऊ दे, एक रुपया मानधन घेत नाही. गणेश वस्ताद दांगट, नवनाथ घुले, पंकज हरपुडे, अभि कटके, कुठल्याही मैदानाला जाऊ द्या, फक्त नारळ द्या. आम्ही सन्मानाने येतो, सन्मानाने जातो. पैसे द्यायचे असेल तर गरीबाच्या लेकराला दोन पैसे वाढून द्या. एवढं दातृत्व असावं लागतंय. नाहीतर आज माणसं छोट्या छोट्या गोष्टीवरनं वादावादीला येतात. वाटत नाही का की आपल्या घरामध्ये अशी लेकरं तयार करावी? कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक तयाचा हरिक वाटे देवा. परमेश्वराला सुद्धा देवा वाट वाटावा अशी आम्हाला तरुण पिढी घडवायची. कशासाठी जगायचं? एवढे फ्लॅट, एवढी साईट, आणि ह्या बिल्डरला जेवी झालं, त्या बिल्डर बरोबर जेवी झालं, काय करायचं त्या जेवीला? आपल्या अशा उघड्या तिजोऱ्या तयार करा, घराघरामध्ये पैलवान तयार करा.
हुकमी डाव काढायला लागला. वाटते का नाही माझ्या घरात एखादा असला असावं. बायकोला गेलं वीस तोळा आणि पोरग झालं बाटली नादात खोळ.
शाबास.
असं करा. कोणाचं पोरग आहे, कुणाचा नातू आहे?
पैसे फिटले.
पैसे फिटले. कोई या अली करके आता है तो कोई बजरंग बली करके आता है. मंदिर मस्जिद अलग होता है, लेकिन ढोल का पत्थर एक होता है. ही कुस्ती आहे.
शाबास. आणि हिंदू मुस्लिम ऐक्याचं प्रतीक असणारी ही कोंढव्याची यात्रा, काळ भैरवनाथाचा उत्सव आणि मुकादमाचा उत्सव.
माझं जरा चुकलं, मुलाला तरी करायला पाहिजे होतं, पण पोराचं बी वय काय ग वय ग काय ग वय ग करीत गेलं असलं तर नातवाला करा, पण पैलवान करा.
शाबास. पायाचा घुटना मानेवरती टेकवलेला आहे. पैलवानाचा घुटना पैलवानाला सहर करू झाला.
पैलवान म्हणजे पैलवान.
जोपर्यंत हत्तीच्या सोंडेमध्ये, नागाच्या फण्यामध्ये आणि पैलवानाच्या मानेमध्ये दम आहे तोपर्यंत त्याचा पराभव कुणी करत नसते. उगाच माणसं म्हणत नाही पाटणकर साहेब त्यांना माझ्या पुढे मान झुकवावी. मान झुकवणं म्हणजे पराभव मान्य करण्याचं लक्षण असतं. असा मानेतला कस पायाचा घुटना मानेवरती टेकवलेला आहे सिकंदरला. कुस्ती करा सिकंदर बलान, म्हणजे बलान कुस्ती करिए, कुछ करिए, कुछ करके दिखाओ, कुछ बन के दिखाओ, नाम भी कमाओ और दाम भी कमाओ. केल्याने होता है अभी केल्याची पाहिजे. कुछ किए बिना ही जय जयकार नहीं होती और कोशिश करने वाले की कभी हार नहीं होती.
शाबास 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 शाबास. काय कुस्ती आहे. त्या कुस्तीला पंच आहेत असलम काजी.
शबास
दोन हजार सहाला पोस्त भरलं होतं पैशाचं असलम काजीना अधिवेशनात मंडळी. असे कुस्ती करायची.
शबास.
कुस्तीतला जादूगार म्हटलं जायचं असलम पैलवान.
आणि
सर्वात तर सहासष्ट महाराष्ट्र केसरीमध्ये सर्वात कमी वेळेतला पहिला महाराष्ट्र केसरी सिकंदर शेख आहे. बावीस सेकंदातला पहिला महाराष्ट्र केसरी सिकंदर शेख.
दीपक सर, सहासष्ट नाही सदुसष्ट महाराष्ट्र केसरी स्पर्धा झाल्या, त्याच्यातल्या जवळजवळ बारा तेरा अनिर्णित आहेत.
हा बरोबर. हा
सुरुवातीला एकोणीसशे त्रेपन्न ला महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर परिषदेची स्थापना झाली. छप्पन ला पहिली महाराष्ट्र केसरीची कुस्ती जाहीर झाली. विष्णू नागराव विरुद्ध शामराव मुळीक, त्या कुस्तीचा निकाल लागला नाही, विष्णू नागराव यांचं निधन झालं. एकोणीसशे एकसष्ट पासून पहिली महाराष्ट्र केसरी स्पर्धेला खऱ्या अर्थानं सुरुवात झाली म्हणता येईल. दिनकर देवरेने मुंबईत बिरजू यादवला पाडला आणि पहिली महाराष्ट्र केसरीची गदा खांद्यावर घेतली.
हा
आतापर्यंत महाराष्ट्राचे सत्तेचाळीस महाराष्ट्र केसरी झाले, त्याच्यापैकी सहा डबल महाराष्ट्र केसरी महाराष्ट्र केसरी आहे.
हा शाबास शाबास शाबास. ए काकातनं डबल वरती निघाला, काकातनं डुबायचं आणि पाठीवर निघायचं हरिश्चंद्र बिराजदार.
हो, एक लग्नी भरायचं काम मंजीतनं सुरू केलं होतं.
हा
चला आतमध्ये या, अंदरलेलं मुलांजी.
अकरा जानेवारी एकोणीसशे सत्याहत्तर ला मंडळी बेळगाव बेळगावला कुस्ती घेतली होती हरिश्चंद्र बिराजदार आणि महाबली सतपाल.
महावीर सतपाल.
सतपाल रूपी वादळ अकरा जानेवारीला थोपटल्याच्या बेळगावच्या मैदानात हरिश्चंद्र बिराजदार मामाने आणि अनेक कुस्ती शौकीनच्या गळ्यात ते ताईत झाले.
शबास, सवागी टाळ्या जरा. सुटून निघाला इकडं सिकंदर शेख. आणि या अनुषंगाने जगज्जेता गामाची आठवण आल्याशिवाय राहत नाही. गामा धर्मानं मुसलमान. दहा डिसेंबर एकोणीसशे दहा साली लंडनला जॉन बुल रेसलिंग फेडरेशन नावाची संस्था आहे, त्याला जागतिक स्पर्धा घेतल्या होत्या आणि त्या स्पर्धेमध्ये भारतामधून दोन गट गेले होते. इंग्रजांनी जाणीवपूर्वक हिंदूंचा एक गट आणि मुस्लिमांचा एक गट पाठवला. गामा मुस्लिमांच्या गटामध्ये होते. उंचीमध्ये गामा भरत नाही म्हणून गामांना स्पर्धेतून बाद करण्यात आला. इकडं तिकडं फिरत असताना गामांना जाहीर केलं, तत्कालीन त्यावेळेसच्या अडीच हजार पाऊंडाचं बक्षीस जाहीर केलं, मला पराभूत करा असं आव्हान दिलं. लंडनच्या गल्लीबोळामधून वर्तमानपत्रामधून बातमी झळकली. पहिल्या दिवशी पंचेचाळीस नऊ लढले, दहा लढले, तिसऱ्या दिवशी तीन लढले आणि मग लंडनच्या जनतेने उठाव केला, गामांना स्पर्धेत खेळू द्या.
आणि पुढे स्टॅलिनचा जेबिस्को विरुद्ध गामा अशी कुस्ती फायनलला आली. तारीख होती दहा सप्टेंबर एकोणीसशे दहा साली. गामा आणि जेबिस्कोची कुस्ती लागली. गामांनी असं धरून आणलं जेबिस्कोला. पूर्वीच्या काळी लाईट नव्हती, अंधार पडायला लागला आणि हळूहळू अंधार पडल्यानंतर कुस्ती थांबवली. कुस्तीचा निकाल लागला नाही. काजीपाला बरेच निवेदक सांगताना तिथपर्यंत सांगतात, तिथंच जगजेता जाहीर करून मोकळा होता. त्याच्या पुढे जाऊन आठ दिवसानंतर पुन्हा कुस्ती घेण्याचा निर्णय झाला. तारीख होती सतरा जानेवारी एकोणीसशे दहा, वार होता शनिवार. स्टॅलिनचा जेबिस्को त्या स्पर्धेसाठी आला नाही. अनेक वेळ वाट बघत होते. संध्याकाळचा दिवस मावळतीला गेला आणि मग जम्मू रेसलिंग फेडरेशननं पट्टा दिला गामा पैलवानला आणि जगज्जेता किताब जाहीर केला. तिथून पुढे बरोबर सतरा वर्षानंतर दहा डिसेंबर एकोणीसशे सत्तावीस साली पतियाळा मुक्कामी गामा विरुद्ध स्टॅलिनचा जेबिस्को अशी कुस्ती झाली. त्याच्यामध्ये जेबिस्कोनं तीन अटी मांडल्या होत्या पतियाळाच्या राजेसाहेबांना. पहिला गामा मला ठोके आणणार नाही, दुसरा गामा माझी चड्डी पकडणार नाही, आणि तिसरी अट होती मी जर थांब म्हणलं सोड म्हणलं तर सोडायची. महाराजांनी ती मान्य केली, इतिहासात नोंद आहे. ती मान्य केलं. गामा म्हणले ऐन टायमाला अशा अटी मान्य करणं म्हणजे लोखंडाचं चणं खाण्यासारखं असतंय, पण आपल्या राजानं आपल्या आश्रयदात्यांना जो शब्द दिला तो पाळला पाहिजे आणि गामांना तो पाळला. आणि बेचाळीस सेकंदामध्ये गामाने पोलंडच्या स्टॅलिन जेबिस्कोला आसमान दाखवलेला हात वरती केला, जगमी कोई बिगडो, मग गामा जगत जेता झाले. असा गामांचा इतिहास आहे. पुढे एकोणीसशे सत्तेचाळीस ला भारत पाकिस्तान भरती आली. गामा पाकिस्तानामध्ये निघून गेले. धर्माच्या आधारावरती फाळणी झाली आणि भारत वेगळा झाला. मुस्लिमांचा एक गट हिंदूंवरती धावून आला. गामा धर्माला मुसलमान होते पण श्रीकृष्णाचे भक्त होते. छातीचा कोट करून गामा उभे राहिले आणि म्हणाले, माझ्या देहाचे खांडोळे अगोदर करा मग त्यांच्याकडे जावा. जमाव शांत झाला आणि निघून गेला. धर्म कधी आडवा येत नाही. मातीशी नातं सांगणारी ही मंडळी आहे. आणि पुढे गामा म्हातारपणामध्ये वयोवृद्ध झाले. भारत पाकिस्तान भारताने मदत केली नाही आणि पाकिस्तान सरकारने मदत केली नाही. ज्याला दोन वेळा हरवलं अशी जगात वायत झाली त्या स्टॅलिनच्या जेबिस्कोनं एकोणीसशे अठ्ठावीस साली दहा हजार रुपयाची मदत केली गामातला. कुस्तीच्या वेळेस कुस्ती आणि दोस्तीच्या वेळेस दोस्ती. इथं ग्रामपंचायत हरला तर लोक पाच वर्ष एकमेकाचं तोंड बघत नाही. काय शिकायचं कुस्तीत तर हा बंधुभाव शिकायचा असतो. आणि असं बंधुभावाचं प्रतीक कोंढव्यामध्ये एकदा उत्सव कमिटीसाठी टाळ्या होऊन जाऊ द्या जोरदार.
एक मिनिट. खरं तर चांगल्या प्रकारची कुस्ती चाललेली आहे. आवर्जून ज्यांनी अनेक वर्ष या कुस्तीच्या मैदानामध्ये सातत्यानं गेल्या वर्षापर्यंत वस्ताद साहेबराव दांडेकर आमचे सर्वांचे ज्येष्ठ सहकारी मार्गदर्शक, त्यांनी अनेक मल्ल घडवले आणि सातत्यानं कुस्तीच्या आखाड्यामध्ये पहिल्यापासून शेवटपर्यंत थांबून कुस्त्या पार पाडायचे. वय झालं तरी गाव माझं, गावाकरता काहीतरी केलं पाहिजे या भूमिकेतनं स्वर्गीय बाबांची आठवण आम्हाला येते. आज त्यांच्या विना आवरून आखाडा होतोय, परंतु त्यांचे चिरंजीव बाळासाहेब आखाडा या ठिकाणी उभा करण्यापासून माती आणणं, ट्रेक लावणं, सगळ्या बारीक सारीक गोष्टी या ठिकाणी बाळासाहेबांनी या केल्या, याचा मला असा अभिमान आहे. एक चांगला कार्यकर्ता बाबांनंतर त्यांनी या गावामध्ये एक चांगला आखाडा भरवायचं नियोजन केलं. दोन महिन्यापूर्वी पुणे जिल्हा चाचणी स्पर्धा घेत असताना अनेक पैलवान या ठिकाणी आले. मोठी मोहर इथे जिंकला आणि महाराष्ट्र केसरी आला. आज देखील हे जे आपण भव्य दिव्य पाहतोय त्या बाळासाहेब नाटेकरांचा उल्लेख करायला त्यांनी वडिलांच्या पावलावर पाऊल ठेवून एक चांगलं काम या कुस्ती मैदानाकडे केलंय. ते ग्रामस्थांच्या वतीने मी आभार व्यक्त करतो आणि बाबांची उणीव त्या ठिकाणी आज भासल्या, बाबांची आठवणी बाबांनी त्या ठिकाणी किती सांगितलं तरी चांगलं काम केलं, याचा आवर्जून आदरपूर्वक उल्लेख करतो. आणि बाळासाहेब चांगलं काम आखाड्याकरता केलं, गावाकरता केलं, याचं निश्चितपणे आमच्या लक्ष राहील. धन्यवाद.
एकदा बाळासाहेबांसाठी जोरदार टाळ्या होत्या मोकळ्या मनानं. खऱ्या अर्थानं आपल्या वडिलांच्या पावलावरती पाऊल ठेवून या लाल मातीसाठी, या कुस्तीसाठी झटणारे धंडेकर कुटुंब बाबांच्या स्मरणार्थ पुणे जिल्हा निवड चाचणी घेतली. आज आपण या कुस्तीला तीन लाख रुपये देतोय. एवढ्या लाखोंच्या कुस्त्या पृथ्वीराज सारखा पैलवान लढून गेला. शाबास. आणि इकडं सिकंदर आक्रमक होते, म्हणजे तोलाने कुस्ती हजारो कुस्ती शौकीनांचं लक्ष आपल्यावर लागलेलं आहे. आणि बाळासाहेबांची दोन्ही चिरंजीव तालमीमध्ये आहेत, बाकीच्यांची कुठे जरा हुडका. धर्मावत कुटुंबाने बघायला सांगितलं, आमची पोरं तालमी जाणार कमते आणि सिकंदर शेख विजयला.
अभिनंदन, अभिनंदन, अभिनंदन.
धन्यवाद. तमाम कुस्ती.